Digambara Digambara, Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, कधी कधी जीवनात असा क्षण येतो जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं. सर्व दरवाजे बंद झालेले असतात. आपण झगडत असतो पण उत्तर सापडत नाही. त्या अशा क्षणी एकच गोष्ट उरते, श्रद्धा. आणि त्या श्रद्धेचा हात धरूनच चालता येतं. आपण आज असे श्रीपाद प्रभूंचे अध्याय वाचणार आहोत जे तुम्हाला प्रत्येक संकटातून वाचवतील. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र हे केवळ ग्रंथ नाही, ही साक्षात प्रभूंची चालती बोलती अनुभूती आहे. प्रत्येक अक्षरात श्रीपाद श्रीवल्लभ बोलत असतात, बाळा घाबरू नको, मी आहे. म्हणूनच हा अध्याय फक्त ऐकू नका, अनुभवायला शिका. कारण हे अध्याय तुमचं नशीब बदलू शकतात, तुमचं आयुष्य शांततेकडे, समाधानाकडे नेऊ शकतात. आणि हो, जर तुम्हाला श्रीपाद प्रभूंवर श्रद्धा असेल, जर तुम्ही त्यांच्या कृपेचा अनुभव घेतलेला असेल तर या व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि श्रीपाद श्रीवल्लभांचा कमेंटमध्ये जयघोष करा. कारण त्यांच्या मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे की तुमच्यासाठी आयुष्यामध्ये बंद असलेले नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. म्हणून नक्कीच कमेंट करा. संन्यासाला बाळ श्रीपादांचा विशेष अनुग्रह. एकदा एक वृद्ध संन्यासी कुकडेश्वराच्या मंदिरात आला होता. त्याचवेळी बाळ श्रीपाद व्यंकटप्पा श्रेष्ठीबरोबर घोडागाडीतून कुकडेश्वराच्या मंदिरात आले. त्याचवेळी ते संन्यासी स्वयंभू दत्त मंदिरात ध्यानस्थ बसले होते. त्यांना पाहून बाळ श्रीपाद श्रेष्ठींना म्हणाले, या साधूस मंदिरात का येऊ दिले? श्रेष्ठी हलक्या आवाजात म्हणाले, अरे बाळा, ते संन्यासी आहेत, त्यांना राग आल्यास आपणास श्राप देतील. श्रीपाद म्हणाले, म्हणजे यांना सुद्धा राग येतो तर? मासे पकडून ज्यांच्याजवळ माशांचा वास येतो त्यांना का संन्यासी म्हणावे? तितक्यात त्या संन्यासाने डोळे उघडले. खरोखर त्याच्याजवळ माशांचा वास येत होता. ते खरेखुरे संन्यासी होते. त्यांनी बाळ श्रीपादांकडे पाहिले. त्यांना मत्स्य अवतारातील श्री विष्णूंची आठवण झाली. तेव्हा श्रीपाद म्हणाले, तुमच्या कमंडळूमध्ये सुद्धा छोटे छोटे मासे आहेत, तुम्हीच पहा.
त्या संन्याशाला कमंडळूत मासे पाहून खूप आश्चर्य वाटले. श्रीपाद त्या संन्यासाकडे तीव्र नजरेने पाहत होते. तितक्यात ते संन्यासी अंतर्मुख झाले. त्यांना योगदृष्टी प्राप्त होऊन त्यांच्या शरीरातील रक्तनलिकेतील विभिन्न द्रव्यातील लहान लहान थेंब मत्स्य आकार असल्याचे जाणवले. ते थेंब विविध प्रकारच्या अनुभूतीचे प्रदर्शन करीत होते. एक एक थेंब जणू एका एका वासनेचे रूप घेऊन माशाच्या आकारात तरळत होते. आहा, मत्स्य अवतार प्रक्रिया म्हणतात ती हीच काय, असे आश्चर्यचकित होऊन ते संन्यासी ओरडले. या सूक्ष्म थेंबांविषयी ज्ञान प्राप्त झाल्यास प्रपंचातील सर्व वासनांवर नियंत्रण ठेवता येणे शक्य असल्याचे त्या संन्यासास कळाले. संन्यासी बहिर्मुख झाले आणि त्यांनी मंद हास्य करीत श्रीपाद प्रभूंकडे मोठ्या श्रद्धाभावाने पाहिले. श्रीपाद प्रभूंनी सुद्धा स्मित हास्य करीत त्या संन्यासाकडे पाहिले. त्यावेळी ते संन्यासी श्रीपाद प्रभूंच्या चरणी नतमस्तक झाले. श्रीपाद प्रभूंनी मोठ्या प्रेमभराने आपला उजवा हात त्या संन्यासाच्या मस्तकावर ठेवून त्याच्यावर अनुग्रह केला. त्या स्पर्शाने त्या संन्यासाच्या शरीरातील माशांचा वास लुप्त झाला आणि त्या जागी एक दैवी सुगंध येऊ लागला. यावेळी त्या संन्यासास पराशर मुनींनी आपल्या कृपादृष्टीने मत्स्यगंधेच्या शरीरास येणारा माशांचा दुर्गंध नष्ट करून त्या ठिकाणी सुगंध प्रस्थापित केल्याच्या घटनेची स्मृती झाली. त्यानंतर श्रीपाद प्रभू त्या संन्याशाला म्हणाले, तू अंतर्मुख होऊन आपल्या ज्ञानेंद्रिये आणि कर्मेंद्रियांना आपल्या स्वाधीन ठेवल्यास मोठा योगी होशील आणि तुझी सर्व बंधनातून सुटका होईल. इतके बोलून श्रीपाद प्रभू मंदिराच्या आवारात आले. श्रीपाद राजा शरण प्रपद्ये. अध्याय एकोणपन्नास. पळणी स्वामींचे दर्शन. शंकर भट विचित्रपूरहून निघून आग्रहपूर या गावी आले. तेथील एका ब्राह्मणाच्या घरासमोर उभे राहून ओम भिक्षाम दे असे म्हणून भिक्षा मागितली. त्यावेळी त्या घरातून एक अति क्रोधामय झालेली महिला बाहेर आली आणि म्हणाली, भात नाही लात नाही. शंकर भट त्या घरासमोर आश्चर्याने थोडा वेळ पाहतच तसेच उभे राहिले. तितक्यात त्या घरातील गृहस्थ बाहेर आले आणि म्हणाले, माझ्या पत्नीने रागाने माझ्या डोक्यावर मातीचे भांडे फोडले आणि त्याच्या किमती एवढे पैसे आणून द्या असे म्हणून मला घरातून बाहेर हकलवून दिले. मी आपणाबरोबर येतो, दोघे मिळून भिक्षा मागूया. ते दोघे एका विशाळ पिंपळाच्या झाडाखाली पारावर बसले.
आणि श्रीपाद प्रभूंचे भजन करू लागले. थोड्याच वेळात तेथे विचित्रपूरच्या राजाचे दूत आले आणि म्हणू लागले, महाराज, आमच्या युवराजांना बोलता येऊ लागले आहे. राजा महाराजांनी तुम्हाला येऊन तुम्हाला घेऊन या अशी आम्हास आज्ञा केली आहे, तरी आपण आम्हाबरोबर राजदरबारी चलावे. शंकर भट म्हणाले, मी एकटा येणार नाही, माझ्या मित्रासही घेऊन जाणार असल्यास मी येईन. राजाच्या दूतांनी त्या दोघांना घोड्यावर बसून राजवाड्यात नेले. राजाने त्या अभयागतांचे उत्तम स्वागत केले आणि म्हणाला, पंडितजी, तुम्ही गेल्यानंतर आमचा युवराज एकाएकी मूर्छित झाला, परंतु राजवैद्यांना बोलवण्यापूर्वीच तो शुद्धीवर आला. त्याने डोळे उघडून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा मंत्राचा उच्चार करण्यास सुरुवात केली. थोड्या वेळाने त्याने सांगितले की तो अचेतन अवस्थेत असताना एक अति दैदिप्यमान युवक स्थितीतील योगी आले होते. त्यांनी युवराजांच्या जिभेवर विभूती लावली आणि त्या क्षणी त्याला वाचा प्राप्त झाली. महाराजाने शंकर भटास विचारले, ते योगी कोण होते? श्री दत्तप्रभूंशी त्यांचे काय नाते होते? शंकर भट म्हणाले, महाराज, युवराजांना दिसलेले ते योगी श्रीपाद श्रीवल्लभ होते. त्यांनीच युवराजांना वाचा प्रदान केली. ते श्री दत्तप्रभूंचे कलियुगातील अवतार आहेत. त्यांच्या दर्शनासाठी मी कुरुकट्टी क्षेत्रात जात आहे. त्यावेळी दरबारातील सर्व लोकांनी एकमुखाने श्रीपाद प्रभूंचा जय जयकार केला. महाराजाने अतिप्रसन्न होऊन शंकर भट आणि त्याचबरोबर आलेल्या ब्राह्मणास सुवर्ण मुद्रा दिल्या. आनंदाने शंकर भट आणि त्याच्याबरोबर आलेल्या गृहस्थाने राजाचा निरोप घेतला व ते आपल्या गावी जाण्यास निघाले. तेथील नबुंद्री नावाचा एक ब्राह्मण श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेण्यास शंकर भटाबरोबर निघाला. ते तिघे अग्रहपुरास येऊन पोचले. त्या गृहस्थाने आणलेल्या सुवर्ण मुद्रा पाहून त्याची पत्नी अत्यंत आनंदी झाली. तिने त्या तिघांना उत्तम जेवण दिले. ती कालांतराने श्रीपाद प्रभूंची भक्त झाली. शंकर भट आणि नबुंद्री चिदंबरमकडे जाण्यास निघाले. तेथे पोचल्यावर त्यांनी पळणीस्वामी नावाच्या एका सिद्ध महात्म्याचे दर्शन घेतले. स्वामी आपल्या वक्तव्यात कणाद ऋषींच्या कण सिद्धांताबद्दल विवेचन केले, तसेच कुंडलिनी शक्तीबद्दल माहिती सांगितली. ते पुढे म्हणाले, श्रीपाद प्रभू पिटिकापुरम या स्थानी मानव रूपात अवतरित होण्यापूर्वी एकशे आठ वर्षे या प्रदेशात आले होते. त्यांनी माझ्यावर अनुग्रह केला होता. त्यावेळी एक आश्चर्यकारक घटना घडली. हिमालयातील काही महायोगी बद्रीकेदार क्षेत्रात बद्रिक नारायणाची ब्रह्मकमळ वाहून पूजा करीत होते. ते बद्रीनारायणाचे चरणी वाहिलेले कमळ पुष्पे श्रीपाद प्रभूंच्या चरणावर येऊन पडत होती.
शंकर भटाच्या विनंतीनुसार पळणी स्वामींनी ब्रह्मकमळाबद्दल सविस्तर माहिती सांगितली. नंतर ते म्हणाले, अरे शंकर भटा, मी दहा दिवस समाधीमध्ये असणार आहे. दर्शन घेण्याच्या आर्त इच्छेने कोणी आल्यास माझी समाधीत भंग न पडू देता दुरूनच त्यांना शांतपणे दर्शन घडव. सर्पदंशाने कोणी मृत झाले असल्यास त्यांच्याबरोबर आलेल्या लोकांना मी समाधीत आहे असे सांगून मृतदेहास नदीच्या पाण्यात अथवा जमिनीत पुरून ठेवावे अशी माझी आज्ञा असल्याचे त्यांना सांग. एवढे सांगून पळणी स्वामी समाधीस्थ झाले. शंकरभट आणि नमुंद्री दर्शनास येणाऱ्या भाविकांना शांतपणे दर्शन घडवून आणीत होते. दर्शनास आलेल्या काही भक्तांनी तांदूळ, डाळ, पीठ असे काही साहित्य आणून दिले होते. ते पाहून नमुंद्रीने स्वयंपाक करण्याचे ठरवले. सरपणासाठी उपयोगी पडेल असे एक नारळाच्या झाडाचे वाळलेले पान अंगणात पडलेले त्याला दिसले. माधवाने ते उचलून आपल्या खांद्यावर ठेवले. तितक्यात त्या पानाखाली विश्रांती घेत असलेला एक सर्प रागाने त्याला कडकडून चावला. त्या सर्पाचे विष एवढे दाहक होते की माधव नमुंद्री तत्काळ काळा निळा होऊन मृत झाला आणि जमिनीवर पडला. दोघांनी उचलून त्यास गुहेजवळ आणले. ते दृश्य पाहून शंकर भट अतिशय घाबरून गेले. त्यांनी स्वामींच्या आदेशानुसार एक मोठा खगळा खणविला आणि त्यात माधवाचा मृतदेह ठेवला. त्याचवेळी गावातील काही लोकांनी सर्पदंश झालेला एका युवकास आणले. ही दुसरी दुर्घटना पाहून शंकर भटास रडूच कोसळले. गावातील लोकांनी त्या गुहेजवळच एक खगळा खणून त्या मृत युवकास निजविले. अकराव्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरच पळणी स्वामी समाधीतून बाहेर आले आणि माधवा माधवा अशी हाक मारू लागले. शंकर भटाने अश्रुपूर्ण नेत्रांनी घडलेली घटना स्वामींना सांगितली. त्यांनी शंकर भटाची समजूत घातली. स्वामी म्हणाले, अरे शंकर भटा, माधवाला स्थूळ देहात श्रीपाद प्रभूंचे दर्शन होणार नव्हते. त्यामुळे त्याचे सूक्ष्म शरीर गेल्या दहा दिवसापासून कुरुगट्टीत श्रीपाद प्रभूंच्या सानिध्यात होते. त्याला पुन्हा एकदा स्थूळ शरीरात आणण्याचे काम प्रभूंनी मजवर सोपविले आहे. स्वामींच्या आदेशानुसार माधवाला बाहेर आणले. स्वामी ताडाच्या झाडाजवळ जाऊन मोठ्याने म्हणाले, माधवास दंश करणाऱ्या नागराजा, श्रीपाद प्रभूंच्या आदेशानुसार पळणी स्वामींच्या जवळ ये. स्वामींनी आपल्या पिशवीतून चार कवड्या काढल्या आणि मृतदेहाच्या चारी बाजूस ठेवल्या. काही क्षणातच त्या कवड्या आकाशात उडाल्या आणि चारी दिशांना गेल्या.
पाच दहा मिनिटातच उत्तरेकडून एक सर्प फुसफुस करीत आला आणि स्वामींच्या आदेशानुसार त्याने माधवाच्या शरीरातील विष शोषून घेतले. नंतर स्वामींना तीन प्रदक्षिणा घालून निघून गेला. पळणी स्वामी श्रीपाद प्रभूंना मनोमनी नमस्कार केला. थोड्याच वेळात माधवाच्या शरीरात चैतन्य येऊ लागले आणि तो शुद्धीवर आला. हे पाहून सर्वांनाच खूप आनंद झाला. माधवाने आपले अनुभव सांगण्यास प्रारंभ केला. तो म्हणाला, मी सूक्ष्म शरीराने कुरुगट्टीस पोचलो आणि श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेतले. नंतर प्रभूच्या आदेशानुसार कुरुगट्टीच्या मध्यभागी गेलो. तेथून भूमीमध्ये खोलात भूकेंद्राजवळ अनेक प्रसाद असल्यासारखे भासले. ते पाताळ लोकच होते. तेथे असलेले लोक नाग जातीचे होते. त्यांना हवे ते रूप घेता येत होते. तेथे मी अनेक सर्प पाहिले. त्यातील काहींना हजार फणे होते. काहींच्या शिरावर दिव्यमणी होते. एका सहस्त्र फणाच्या नागावर श्रीपाद प्रभू भगवान विष्णूप्रमाणे शयन करीत होते. त्यातील एका महासर्पाने श्री दत्तप्रभूंच्या जन्माबद्दल आणि कार्याबद्दल विवरण करून सांगितले. यानंतर मी पाण्यातून वर येऊन कुरुगट्टी श्रीपाद प्रभूंचे अत्यंत श्रद्धाभावाने दर्शन घेतले. माधव पुढे सांगू लागला, स्वामी, यानंतर श्रीपाद प्रभू मला म्हणाले, वत्सा, हे दिव्य भव्य दर्शन म्हणजेच दर्शन म्हणजे मोठा अभययोगच आहे. तुला बोललेला एक महासर्प येणाऱ्या शताब्दीमध्ये ज्योती रामलिंगेश्वर स्वामी या रूपाने अवतार घेतील. तुझ्याशी बोललेला दुसरा महासर्प सदाशिव ब्रह्मेंद्र या नावाने अवतार घेऊन अनेक दिव्य लीला दाखवतील. पिटिकापुरम येथील मी जन्मलेला माझ्या मातेच्या ग्रहातच माझ्या पादुकांची माझ्या पादुकांची प्रतिस्थापना होईल. माधव म्हणाला. एवढे बोलून श्रीपाद प्रभू मौन झाले. असे माधवाचे वक्तव्य ऐकून सर्वजण आश्चर्यचकित झाले. यानंतर पळणी स्वामींनी त्या दुसऱ्या मृत युवकास खळग्यातून बाहेर आणण्याचा आदेश दिला. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. हा अध्याय येथे समाप्त झाला. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो हीच प्रभूंचरणी प्रार्थना. धन्यवाद. आणि हो, अजून पुढे अध्याय, भक्तिमय कथा आणि प्रभूंची कृपा ऐकायची असेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा केवळ अध्याय नसून ही आहे तुमच्या जीवनात प्रभू येण्याची सुरुवात. म्हणून नक्कीच शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही नक्कीच करा. धन्यवाद.